वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापो, सातव्या अध्यायाच्या शेवटी श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, साधी भूतादी दैव माम साधी यज्ञम चेदू प्रयाणकाली पीच माम ते इदुरिक्त चेतसा. ज्या माणसाला आधिभूत म्हणजे प्रपंच, आधी दैव म्हणजे जीव आणि आधी यज्ञ म्हणजे परमेश्वर, हे ज्या माणसाला कळाले, समजले, म्हणजे आधी जीव कसा आहे हे समजलं, प्रपंच कसा आहे समजलं, परमेश्वर कसा आहे समजलं, तर तो माणसाला मृत्यूसमयी त्याला परमेश्वर प्राप्ती निश्चित होते. कारण परमेश्वर समजणं म्हणजे आत्मज्ञाने मोक्ष म्हणले ना, मग परमेश्वराचं ज्ञान झालं कीच मोक्ष होतो माणसाला, मोक्ष मिळतो, आत्मज्ञाने मोक्ष. परंतु हे प्रपंच, परमेश्वर आणि जीव हे समजणं एवढं सोपं नाही. कारण प्रपंच श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना ऊर्ध्वमूल मदशाख मस्वस्थम प्राहुरयम छंदांशी यस्य पर्णानी यस्तम वेद सवदेव. याचं मूळ वरी मूळ वरी हे शेंडा खाली, ऊर्ध्वमूल मूळ वरी आहे, शेंडा खाली, ऊर्ध्वमूल मदशाख, आणि याला अस्वस्थ म्हणजे पिंपळाच्या झाडाची उपमा दिलेली. अस्वस्थम प्रारंभ छंदांशी यस्य पर्णानी, वेदाचे छंद याचे पान आहेत, आणि याला जो जाणतो यस्तो वेद सवेदवित, म्हणजे याला जो जाणतो तो वेदवित म्हणजे चार वेदाचा ज्ञानी आहे असं समजावा. मग माय बाबा, मग स प्रपंच समजणं किती अवघड आहे सांगा. ज्याला चार वेद समजले, चार वेद न समजणं सोपं आहे का? पण ज्याला चार वेद समजले, जो वेदवित आहे त्याला प्रपंच समजला असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात. मग प्रपंच आणि त्याच्यापेक्षा जीव म्हणजे जीव तर असा सूक्ष्म आहे की तो मायेला देखील दिसत नाही.
तो मायाला फक्त परमेश्वरच जीवाला पाहू शकतात. आणि मग माया प्रपंचापेक्षा जीव हा समजायला अवघड आहे आणि जीवापेक्षा प्रपंच सम परमेश्वर समजायला अवघड आहे. तर मग हे प्रपंच, परमेश्वर आणि जीव ज्याला समजले त्याला पुन्हा ह्या संसारात येण्याची गरज नाही असं श्रीकृष्ण महाराज सातव्या अध्यायाच्या शेवटचा सा शेवटी सांगतात. आणि मग ह्या अनुषंगानं अर्जुन आठव्या अध्यायामध्ये सुरुवातीलाच अर्जुन वाच आहे आणि अर्जुन प्रश्न विचारतो, म्हणतो देवा किम तद् ब्रह्म किम अध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतम च किम प्रोक्तम मधिदैवम किमुच्यते आदि यज्ञ कथम कुत्र देहेस्मिन् मधुसूदन प्रयाण कालेच कथम नियोसी नियतात्मभि. हा अकरा प्रश्नापेक्षा सगळ्यात अवघड प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाला मी कधी हात घातला नव्हता, कधी त्याचा उहापोह केला नव्हता, कारण एकाच प्रश्नामध्ये अर्जुनानं जवळजवळ सात प्रश्न विचारलेले. म्हणजे काय म्हणतो तो, ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, आदिभूत म्हणजे काय, आदिदैव म्हणजे काय, आदियज्ञ म्हणजे काय, आदि कर्म म्हणजे काय, आणि शेवटी तो विचारतो की मृत्यूसमयी मला तुझी आठवण कशी येईल. हा ज्या जनसामान्यासाठी, लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजांना विचारला. तर श्रीकृष्ण महाराज याच्यावर सात प्रश्नाला उत्तर देतात. ते म्हणतात अर्जुना अक्षरम ब्रह्म परमम स्वभावोध्यात्ममुच्यते. ब्रह्म कसं आहे, अक्षर आहे, क्षर न होणार आहे. अक्षरम ब्रह्म परमम आणि परम आहे, परम म्हणजे सर्वात श्रेष्ठ आहे. परम म्हणजे उद्धरण करत आहे, परम म्हणजे उद्धरण करतं म्हणजे श्रेष्ठ आहे. परम म्हणजे सर्वात उंच आहे, चैतन्य पण आहे, ब्रह्म पण आहे आणि उद्धरण, परम म्हणजे उद्धरण करते. चैत म्हणजे अक्षरम ब्रह्म परमम. ब्रह्म कसं आहे, परम ब्रह्म हे परम अक्षर आहे. अक्षर म्हणजे कधीही नष्ट होणार नाही. आणि त्याच्या स्वभावाला स्वभाव म्हणजे त्याचा स्वभाव कोणता आहे, परमेश्वराचा स्वभाव आहे. म्हणजे परमे जीवाचं उद्धरण करणे हा जीवाचा परमेश्वराचा स्वभाव आहे, त्याला अध्यात्म म्हणते. स्वभावोध्यात्म उच्यते. भूत भावत भोव करो विसर्ग कर्मसंनित. माया जीवाला सृष्टीकाळी प्रपंचात आणते आणि संहारकाळी अव्यक्तात नेते.
माया जीवाला सृष्टिकारी प्रपंचात आणते आणि सृष्टीचा संहार होताना त्याला अव्यक्तात नेते, म्हणजे तमात नेते. महानुभाव भाषा महानुभाव तत्वज्ञानाप्रमाणे तमात नेते. तर ह्या कार्याला, मायाच्या ह्या कार्याला कर्म असे म्हणतात. काय काय म्हणले? भूत भावच भव करो विसर्ग कर्म संज्ञित. हां, आणि आदिभूतम शरो भावो. आदिभूत म्हणजे आपलं जे शरीर आहे याला आदिभूत म्हणतात. आदिभूतम शरोभाव, ती क्षर आहे. कारण पंधराव्या अध्यायामध्ये सांगितले अर्जुना, द्वैमो पुरुषो लोके क्षर साक्षर योचे. दोन पुरुष आहेत, एक क्षर आहे आणि एक अक्षर आहे. क्षर कोणचं आहे? क्षर सर्वांनी भूतानी, आणि मधात जो आत्मा आहे तो कुठंच तो अक्षर उच्यते. म्हणजे माणसाचे शरीर आहे तो कशाचे, कोण्या प्रपंचाचे येतं? पार्थिव प्रपंचाचे. तर हे पार्थिव प्रपंचाचे आपले शरीर आहेत, तर ते त्या पार्थिव प्रपंचाचे शरीर हे क्षर आहेत. लोकांना पार्थिव म्हणजे काय कळत नाही. पा प्रपंचाचे सहा विभाग आहेत. महाकारण प्रपंच जो भैरव स्वरूपी स्थित असतो, कारण प्रपंच ज्या प्रपंचाची विश्वमूर्ती तयार झाली, आणि दिव्य प्रपंच ज्या दिव्य प्रपंचाच्या एक ते सात देवतेच्या ब्रह्मांडस्थ मूर्त्या तयार झाल्या, कारण प्रपंचाची विश्वदेवतेची कासवकार मूर्ती तयार झाली, आणि हा जो कोणता प्रपंच आहे, हा पार्थिव प्रपंच आहे. पार्थिव प्रपंचाच्या माणसाच्या मग लक्ष चौऱ्याऐंशी येवण्या झाल्या. पार्थिव प्रपंच, दिव्य प्रपंच, दिव्य प्रपंचाच्या म ब्रह्मांडस्थ मूर्त्या तयार झाल्या आणि सूक्ष्म प्रपंचाचा मळ रचना झाली आणि स्थूळाचा भेद झाला आणि तो भेद त्या वरच्या कासवकार मूर्तीमध्ये बसून द्याला आणि सृष्टीची रचना झाली. तर अशा प्रकारे मायबाप हे मानव तत्वज्ञानाप्रमाणे आहे. तर म्हणजे आपल्याला मग भूत भावच भव करो विसर्ग कर्मसर्ग आदिभूतम शरोभाव. आदिभूत म्हणजे आपलं शरीर जे आहे त्याला आदिभूत म्हणलेलं आहे, ते क्षर आहे. आणि पुरुषाच्या दैवतम, आणि त्यात मधला पुरुष हा अक्षर आहे. आणि आदिदैव कशाला म्हणतात? आदिदैव म्हणजे आदिदैव म्हणजे जीव. आदी मधातला जो जीव आहे तो अक्षर आहे आणि शरीर हे क्षर आहे. आ आदिभूतम शरोभावो पुरुषश्चादिदैवतम आदि यज्ञ हमे मात्र देह देह भूतांवर. आणि प्रत्येक माणसाच्या शरीरामध्ये सर्वस्व चहाम हृदय सन्निविष्टो, प्रत्येक माणसाच्या शरीरात परमेश्वर हा आदियज्ञ नावानं परमेश्वर आदियज्ञ म्हणून परमेश्वर आपल्या स प्रत्येकाच्या शरीरात आहे आणि तो आपले पच्चामेनम चतुर्धम चार प्रकारचे अन्न पचितो आणि गामाविषयीची भूतानी धारयामी हमोजसा पुस्नामी चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मका अहम वैश्वानरो भूत्वा, मी वैश्वानर आहे. प्राणिनाम देवासित प्राण अपान समायुक्त पच्यामेनम चतुर्विधम, चार प्रकारचे अन्न पचितो, असं आदियज्ञ आहे. आदी आणि आणि पुन्हा काय म्हणले ते अर्जुनाचा काय प्रश्न आहे? अंतकालीचं बाबी हे प्रयाती, अंतकालीच म्हणजे मग प्रयाणकालीचं कथमो नेयोशी नेतात्मवी. त्याचं काय म्हणणं आहे की प्रयाणकाळी तू माझा कसा, माझी तुला तुझी मला कशी आठवण येईल, असं श्रीकृष्ण महाराजांनी विचारलं. तर बाय बाबा, ज्या मा ज्या विद्यार्थ्यानं वर्षभर अभ्यास केला त्याला परीक्षेत प्रश्नाचे उत्तर देता येतात, पण ज्या विद्यार्थ्यांना अभ्यास केला नाही त्याला प्रश्नाचे उत्तर देता येत नाहीत. त्याप्रमाणे आपण जर आयुष्यामध्ये परमेश्वराचं चिंतनच केलं नाही, परमेश्वराचं चिंतन आयुष्यभर केलंच नाही, तर मरताना आपल्याला परमेश्वराचं चिंतन होत नाही. तर ते अर्जुनाचा प्रश्न आहे की प्रयाण कार्याचं कथम नियोशी देतात तुम्ही, याच्यावर श्रीकृष्ण महाराज उत्तर देतात अर्जुना, यमेम वापे स्मरम भावम तेजी तेंते कलेवरम तम तमेवती कौंते सदा तद्भाव भाविता तस्मा. म्हणून श्रीकृष्ण महाराज आपल्याला सल्ला देतात की तस्मात सर्वेषु कालेषु मामनुस्मरिद्धचे मयर्पित मनर्बुद्धी मामे वैशेष संशयम. तर मला मला मन आणि बुद्धी सदा सर्वकाळ माझं चिंतन कर, सदा सर्वकाळ तस्मा सर्वेषु कालेषु मामनुस्मरिद्धचे म्हणजे सदा सर्व काळ माझं चिंतन कर आणि मग मामनुस्मरिद्धचे आणि मयर्पित मनोबुद्धी, मला मन आणि बुद्धी अर्पण कर, तू मला येऊन मिळशील, माझी तुला प्राप्ती होईल, याच्यात संशय नाही. माय बाबो, याप्रमाणे आपण प अर्जुनानं प्रश्न विचारला, फार उपकार केले आपलं अर्जुनानं आपल्यावर. आणि मग श्रीकृष्ण महाराजानं स्वतः आपल्याला सांगितलं आहे की जर आयुष्यभर तुम्ही चिंतन केलं आणि तर तुम्हाला माझी प्राप्ती निश्चित होईल. तर मायबाप, परमेश्वराचं आयुष्यभर चिंतन करा आणि परमेश्वर प्राप्तीला जा, असा मी तुम्हाला सल्ला देतो आणि आशीर्वाद बी देतो आणि इथंच तुमची रजा घेतो आणि थांबतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपल्याला फक्त सहा लोक पाहिजे, सहा सबस्क्रायबर पाहिजे, तेवढी सबस्क्राईब करा अशी विनंती करतो. ज्यानं सबस्क्राईब केलं नसेल त्यांना सबस्क्राईब करायची मेहरबानी करावी असं अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.